हॅलो, आज मस्त सकाळची सुरुवात चहाने झाली. म्हणजे रेग्युलर पितो असं नाही की नाही, पण कधी कधी ते पित नाहीत आणि मग मला चहा पाहिजे असतो. पण कधी कधी सकाळी म्हणजे उठल्या उठल्या भेटत नाही चहा. मग आज मस्तपणे उठून आंघोळ झाल्या झाल्या चहा घेतला पहिला. ते स्वयंपाकाची तयारी, एकीकडे चपात्या चालू होते, दुसरीकडे शिमला भाजी, शिमला मिरचीची भाजी विथ बटाटा छान लागते ॲक्च्युली. जर कोणाला शिमला मिरचीची बोलतात ना स्मेल येतो एक शिमला मिरचीला, तो आवडत नसेल किंवा त्याचा टेस्ट थोडीशी आवडत नसेल तर तुम्ही बटाटा घालून करत ना, थोडंसं लाल तिखट घालून करायचं, छान लागतं. हिरव्या मिरच्याचा वापर न करता इतकी छान लागते ना भाजी. म्हणजे मी एक दोन तीन वेळा केली आम्ही. सो भेंडी विथ बटाटा, शिमला विथ बटाटा विथ असं म्हणतात ना, छान लागते भाजी ती. आणि इवन मेथी असते ना ही बारीकवाली मेथी, दोन मेथीचे प्रकार असतात, एक एकाला कवळी मेथी म्हणतात आणि एक असतात ती नॉर्मल मेथी. सो जी बारीक मेथी असते ना ती थोडीशी कडीव लागते, म्हणून त्याच्यामध्ये बटाटा घालून केली ना तर छान लागते ती पण भाजी. इथे माझ्या चपात्या चालू होते, ऑलमोस्ट झाले चपात्या. मग यांचा टिफिन पॅक करायचा होता, टिफिन थोडा एक्स्ट्रा द्यायचा होता, म्हणजे यांच्या मित्राचा कोणाचा तरी टिफिन घेऊन जायचा होता सोबत. मग ते बोलले की माझ्या डब्यामध्ये त्याच्या दोन चपात्या एक्स्ट्रा घाल. मग त्यांचा डबा पॅक केला. आणि मग थोडंसं आवरून घेतलं. मग संध्याकाळी साडेसात पावणे आठ झाले होते ह्यांना उशीर यायला. मेथी घेऊन आले होते, बोलतात मला आज मेथीचे पराठे खायचे आहेत, मेथीचे पराठे बनव. मी म्हटलं अरे इतका उशीर झाला आणि आत्ता बनवू? म्हटलं ठीक आहे जाऊ दे आता काय बोलणार. म्हटलं त्यांची इच्छा झाली तर आपण काय करू शकत नाही. मग म्हटलं की तुम्ही त्याला केशवला सांभाळा, मी करते म्हटलं. मग मी मेथी पटापट साफ केली. तसं काय साफ करायला वेळ लागत नाही. साफ करून मग पण मी पूर्ण मेथीचे पराठे नाही केले. म्हटलं इतके पराठे जर करायचे म्हटलं की खूप उशीर होईल. म्हटलं आत्ता जेवढं खायला हवं तेवढं, आणि एखाद दुसरे उश उरली तर ती सकाळी खाता येईल मला, because उद्या त्यांचा उपवास होता शुक्रवार. शुक्रवारी उपवास असतो, मग ते सकाळी साबुदाणे करणं वगैरे असतं. म्हणून म्हटलं की नाही मी जास्त नाही करणार. मग त्याच्यानंतर मग केशवचाही भात बनवायचा होता. नऊ वाजले होते एवढं सगळं करण्यातच मला.
दाईला फोडणी वगैरे देणं हे न ते. प्लस बरं त्यांनी पुदिना आणला होता. जर पुदिना आणला तर पुदिना चटणी पण असती. Because पराठे असले ना, मेथीचे पराठे, दुधीचे पराठे किंवा प पालक पराठे, कोणतेही पराठे असू दे, आम्हाला म्हणजे हे दही विथ पु पुदिना चटणी हवी असते. त्यांना पुदिना भेटला नव्हता म्हणून त्यांनी पुदिना नाही आणला. नाही तर मग ती पुदिना चटणी पण सेपरेट, ती पण पुदिनासुद्धा साफ करायला वेळ लागतो. स्पेशली पुदिना साफ करायला वेळ लागतो. म्हटलं की जाऊ दे, तेवढंच काम वाचलं माझं. Because वेळ झाला ना तर असं वाटतं की की जितक्या लवकर काम होईल तितक्या लवकर बरं वाटतं. सो भाजी प्रॉपर कापून घेतली, जास्त बारीक नाही कापली मी, because जितकी बारीक कापू तितकं मध्ये कडवटपणा लागतो थोडंसं. सो मीडियमच ठेवली होती मी. सो इथे गव्हाचं पीठ थोडंसं एक दोन तीन चमचे मी चण्याचं पीठ घेतलं होतं, because त्याच्याने बाइंडिंग प्रॉपर होते. सो चण्याचं पीठ त्यात ॲड केलं थोडंसं. आणि मी ठेचा बनवला होता, म्हणजे खरडा बनवला होता ना, सो म्हटलं की आता लाल तिखट घालूयात आणि मग बनवूयात. म्हणून मग थोडंसं मीठ, हळद, थोडंसं लाल तिखट आणि मग थोडंसं धनेपूड. बाकी असं कुठले गरम मसाले नाही टाकले, because ते बोलतात ना खूप गरम होतं जास्तच. लाल तिखट ॲक्च्युली चांगलं तिखट आहे, पण त्याची गरज नाही इतकी. मेथी असं पण धुवून घेतो, सो त्याच पाण्यामध्ये जेवढं आपल्याला पीठ मळता येईल तेवढं चांगलं हे करून घ्यायचं आणि मग लागलं तर पाण्याचा यूज करायचा, नंतर गरज नसते. सो इथे सगळं झालं, पराठे करून घेते. माझी डाळही बनवून झाली होती, त्याचा मी व्हिडिओ घेतला नाही because regular काय दाखवणार. तशी आज मी डाळ तिखट केली होती, कांद्याची फोडणी दिली होती. Because बोलतात ना, दोन दिवस साधी डाळ मग काही तिखट डाळ असं खाल्लं की मग थोडंसं बोलत जेवणात पण व्हेरिएशन आलं की मग छान लागतं. नाही तर मग रेग्युलर तेच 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 माणसाला कंटाळा येतो. मी फुलके टाईपच करते, मस्त तूप लावलं आणि हे काय वाफ आली यार, मस्त. चला या खायला मस्त नक्की. Bye bye.